सोलापूर लोकसभा काँग्रेस पक्षाचे उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे ह्या पंढरपूर तालुक्यातील जनतेची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी कौठाळी, शिरढोण, वाखरी, गादेगाव, गोपाळपूर, मुंढेवाडी, कोंडारकी, चळे, आंबे, रांजणी, शिरगाव, ओझेवाडी आदी गावात भेट देऊन ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी ग्रामस्थांशी संवाद साधताना आमदार प्रणितीताई शिंदे म्हणाल्या, या मतदारसंघात आजपर्यंत भाजपचे 5 खासदार झाले. 10 वर्षात केंद्रात राज्यात सत्ता आहे, पण सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी संसदेत मांडले नाही. भाजप तळागाळातील जनतेचे विचार करत नाही, फक्त उद्योगपतींचे हित पाहणारे मोदी सरकार आहे. सत्तेसाठी काहीही करायला तयार आहेत, म्हणून पंढरपूर तालुक्यातील जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी आली आहे. काँग्रेस हा गोरगरीब जनता, शेतकरी यांचा विचार करणारा पक्ष आहे, म्हणून लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला मतदान करून विजयी करा असे आवाहन केले आहे. या संवाद दौऱ्यात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील, पंढरपूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष अमर सूर्यवंशी, युवक जिल्हा अध्यक्ष सुनंजय पवार, संदीप पाटील, मनोज यलगुलवार, विनोद भोसले, गणेश डोंगरे, संदीप शिंदे, नागेश पाटे, मिलिंद भोसले, नितीन शिंदे, गणेश माने, राहुल पाटील, किशोर जाधव आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुक्ताताई लोखंडे, पहिले तुमचं नाव घेते, कारण का बाकीचे महिलांचं नाव लिहितच नाही, आमचे माणसं पण लिहित नाही. मुक्ताबाई लोखंडे सरपंच, आदरणीय अभिजितदादा पाटील, दत्तात्रय कांबळेजी, गणेश भुसनुरेजी, अण्णासाहेब भुसनुरेजी, जामवंत कांबळेजी, दत्ता भुसनुरेजी, सतीश शिंदेजी, परमेश्वर पाटीलजी, उपस्थित शिरढोण गावातले सर्व ग्रामस्थ, सर्व माझे बंधू, वडीलधारी मंडळी आणि सर्व उपस्थित भगिनी, आज तुम्ही माझ्या या गावात स्वागत केला त्याबद्दल धन्यवाद. मागच्या 10 दिवसाखालीच मी शिरढोणला रात्री येऊन गेलेली. महिलांचा मोठा कार्यक्रम होता आणि आपण मला बोलवलेलं कांबळेजी, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. सुरुवातीलाच मी सांगते की ही निवडणूक, लोकसभा निवडणूक 7 मेला सोलापुरात लागली आहे आणि तुम्ही माझ्यापेक्षा सगळ्यांनी जास्त अमावस्या आणि पौर्णिमे बघितले, पण ही निवडणूक तुमच्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची निवडणूक ठरणार आहे आणि म्हणून आपल्याला निर्णायक मतदान ह्या वेळेस करायचं आहे. कारण का जसं आपण म्हणतो की करो या मरो, म्हणजे मेक ऑर ब्रेक ही निवडणूक असणार आहे. गेले 10 वर्षात जी फसवणूक आपली झाली आहे मोदी सरकारच्या माध्यमातून किंवा भाजपने, भाजपला 2 वेळा इथे खासदार निवडून दिला लोकांनी, 2 तर मी अलीकडचं सांगते, त्याच्या आधी 15 वर्ष, म्हणजे टोटल बघितलं तर 25 वर्ष भाजपचा खासदार सोलापूरवर होता आणि काँग्रेसला फक्त 15 वर्ष मिळाली, तरी भाजप एवढं अकार्यक्षम ठरलं आहे. ज्या शो शायरीने कार्यक्रमासाठी बसला, आभार मानते.
प्रथमतः तुमचे मनापासून आभार की अनेक वर्ष आपण काँग्रेसला आणि शिंदे साहेबांना साथ दिली, त्याबद्दल मी आपली ऋणी आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की येणाऱ्या 7 तारखेला आपल्या देशातली सर्वात महत्त्वाची निवडणूक आणि आपल्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची निवडणूक ही आपल्या समोर आहे. आणि ही निवडणूक करेंगे या मरेंगे म्हणजे मेक ऑर ब्रेक अशी निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी असणार आहे. या तर लोकशाही राहील, नाहीतर लोकशाही या देशातून संपेल. या तर तुमचा आवाज तिकडे मांडला जाईल, नाहीतर तुमचा आवाज त्या ठिकाणी दाबला जाईल. या तर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी धीर मिळेल किंवा शेतकरी नष्ट करण्याचं, शेतकऱ्यांचा अंत करण्याचं त्या ठिकाणी कट कारस्थान बीजेपी करेल. आणि म्हणून मी आज तुमच्या समोर उभी आहे. मागच्या 10 वर्षामध्ये सोलापुरात बीजेपीचे खासदार आले. 10 नाही, तसं बघितलं तर 25 वर्ष सोलापूरला बीजेपीचा खासदार होते आणि काँग्रेसचा खासदार फक्त 15 वर्ष शिंदे साहेब. 25 वर्ष बीजेपीने सोलापूरसाठी काही केलं नाही. आणि मागचे 10 वर्ष ज्या थाटात माटात आले, मोदीजी म्हणाले मी 15 लाख लावूंगा, भाइयों और बहनों रोजगार देईन, हे देईन, सगळ्यांनी त्यांना मतदान केलं. सगळ्यांना वाटलं की या बाबा काहीतरी करेल आपल्यासाठी.